अंगावर अंगावर. मंडळी नमस्कार, मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. निवेदक रुपेश वाळके या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलोय आमच्या किवळे गावामध्ये. मागच मी व्हिडिओ घेतली होती, त्या ठिकाणी व्लॉग बनवला होता. अर्जुन शेठ कडुसकर, टॉप म्हैसूर बैलांचे, खिलार बैलांचे व्यापारी, यांच्या गोठ्यावर मी आलोय आणि आज व्हिडिओ यासाठी बनवतोय. त्यांनी कर्नाटकवरून खिलार वासरांची गाडी या ठिकाणी आणलेली आहे. पाहू शकता, हे चार खोंड आणले आहेत, वासर आहेत, आदत वासर. सकाळीच गाडी या ठिकाणी उतरलेली आहेत. आता व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला टाकले वासरांचे व्हिडिओ, कारण आता रात्रभर गाडीमध्ये उभे असल्यामुळे थोडेसे दमले असताना देखील अतिशय चांगल्या प्रकारे फ्रेश वासर आहे. आणि पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे चार वासर आहेत. तिकडं मांडवामध्ये एक बांधलेला आहे आणि बाहेर या ठिकाणी तीन आहेत. अतिशय चांगली सावध वासर आहेत आणि त्यांचे कान पाहू शकता कशा प्रकारे त्यांची नजर आहे, कशा प्रकारे ते टवकारलेले आहेत. म्हणजे अतिशय चांगली पारख आहे अर्जुन शेठ कडुसकर यांची. आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांची मुलाखत घेताना त्यांनी सगळं सांगितलं होतं तुम्हाला कशा प्रकारे ते पारख करतात, बैल घेताना कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, हे देखील त्यांनी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितले. आणि आजच सकाळी इथं त्यांच्या घरी किवळे गावामध्ये त्यांच्या राहत्या घरी कडुसकर वस्तीवर इथं ही गाडी सकाळी उतरली आहे. चारच वासरं आहेत. कुणाला जर घ्यायची असेल तर अगदी खात्रीशीर या ठिकाणी येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता, प्रत्यक्ष घरी येऊन. मित्रांनो, आता हा दुसरा सोडलाय. हे आमच्या गावचे चेअरमन दौलत शेठ कदम आहेत, त्यांना खरेदी करायची आहे, त्यामुळं ट्रायल चालू आहे इथं. पाहू शकता कसा गरम गोर आहेत.
हे पहा मित्रांनो, कशा प्रकारे गरम वासरू आहे, त्याची नजर पहा, कान पहा. कारण अर्जुन शेठ कडुसकर म्हटलं की खात्रीशीर तुम्हाला बैल गोरे मिळणार, कारण त्यांची पारखच इतकी इतकी सुंदर आहे ना. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये त्यांनी मुलाखतीमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की अनेक मोठ्या मोठ्या दिग्गज बैलगाडा मालकांना पुणे नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी बैल दिलेली आहेत, हे सर्व आपल्याला माहिती आहे. आणि त्यांनी बैल आणि वासरं दिलेली कधी त्या ठिकाणी फेल जात नाही, असं देखील त्यांचं त्या ठिकाणी इतिहास आहे. त्यामुळं तुम्ही खात्रीशीर या ठिकाणी येऊ शकता किवळे गावामध्ये कडुसकर वस्तीवर, शिरोली पाईट रोडच्या कडेलाच या ठिकाणी साळुंके वस्तीच्या गवळीनगरच्या पुढे त्यांचं घर आहे. आणि हा गोठा देखील त्यांचा पाहू शकता.
सोडा. लागणार. थांब. गप गप आणि गप
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल.
आणि गप. थांबा, गाडी गाडी हे धर.
मित्रांनो पाहू शकता, अर्जुन कडुसकर यांचे चिरंजीव आहेत अमृत कडुसकर, छाती किंग म्हणून त्यांना त्या ठिकाणी घाटामध्ये त्यांचं नाव आहे.
गप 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 इकडून ये, इकडून ये. गप
पाहू शकता कशा प्रकारे हा गरम वासरू आहे.
गप गप वाट वाट बस बस.
या ठिकाणी एक गिरायक आले आहेत दोन तीन, त्यामुळे त्यांना ते दाखवतात हे चालून वगैरे कशा प्रकारे त्याची चाल आहे, कशा प्रकारे ते गरम वासरू आहे. पहा, आमच्या किवळे यात्रा कमिटीचे अध्यक्ष संतोष शेठ साळुंके देखील आहेत, चेअरमन दौलतजी कदम. मंडळी आपल्या समेत अर्जुनजी कडुसकर यांचे चिरंजीव अमृत कडुसकर आहेत. अमृत, कधी आणले ती सर्व वासर?
ही काल रात्री आलेली आहे.
काल रात्री आले. कुठून आणलेत?
ही उमदीच्या बाजारून आणलेली आहे.
उमदी कुठं आले? कर्नाटक.
कर्नाटक उमदी.
चारच आणलेत का अजून आणलेत?
चारच वाजता आणली होती.
चारच आणलेत का? आता हे सगळे आदत वासर आहे का?
हा सर्व आदत आहे
हम्म.
आणि क्वालिटी वासर आहेत, जाती कातीला एक नंबर वासर आहेत.
आता यांची जात कोणती आहे चारही वासरांची?
हे चारही वासर खिल्लारचे, खिल्लार मध्येच आहेत.
खिलार मध्ये.
हा हा एक गोरा आपला बाबू पुजारी आहेत.
हा,
संघचा सोन्या आहे शिंगमोडका. आपण लय दिवसापासून त्यांच्या संपर्कात होतो, आम्हाला सोन्याची पायदास पाहिजे म्हणून एक, तर त्यांनी आपल्याला हे वासरू दिलेलं आहे.
म्हणजे काय खासियत याची सिंग मोडका?
हा संघचा सोन्या हा पूर्ण महाराष्ट्राभर प्रसिद्ध बैल आहे.
महाराष्ट्रभर.
हो, पैदाशीमध्ये एक नंबरचा वळू आहे. त्या बैलाची पैदास आपल्याला पाहिजे होती.
हम्म.
त्यांना बऱ्याच दिवसापासून आपण कॉन्टॅक्ट मध्ये होतो, त्यांनी आपल्यासाठी एवढं एक वासरू आपल्याला दिलं.
हा हा. पळायला कसं असते ही जात?
त्या जात एकच नंबर आहे पळायला. बैलाच्या पैदाशीचे भरपूर रिझल्ट आपल्याकडे भेटलेले आहेत. त्या बैलाच्या पैदाशीचे वासरांना आहे ना टॉपचाच रिझल्ट भेटलेला आहे आपल्याला.
म्हणजे मूळची पैदास हा महाराष्ट्राचा आहे का कर्नाटकचा आहे?
महाराष्ट्राचा आहे. उमदे गाव आहे जत तालुक्यामध्ये.
हम्म. जत तालुक्यामध्ये.
हो.
नक्कीच मित्रांनो, अशा प्रकारे चांगली चांगली वासरे या ठिकाणी आणलेत. आणि शिंगमोडका सोन्या हा महाराष्ट्रामध्ये संघचा शिंगमोडका सोन्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शर्यतीसाठी फेमस आहे आणि त्याचीच ही पैदास आहे.
संगचा शिंगमोडका सोन्या,
पाहू शकता बच्चा आहे 3-4 महिन्याचा, पण नक्कीच त्याला चांगली वैरण वगैरे जर खाद्य वगैरे चांगलं घातल्यानंतर एक तो 5-6 महिन्यामध्ये अजून एक नंबरचा वासरू होणार, गोरा होणार. अमृत, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9822494744.
मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चारच गोरी आहेत, सगळी टॉपची आहेत. लवकरात लवकर या. अनेक सकाळपासून या ठिकाणी गिरायक येत आहेत आणि तुम्ही लवकर या आणि ज्यांना कुणाला घ्यायचे त्यांनी घेऊन जा. योग्य प्रकारे किमतीमध्ये ते देतील. मंडळी पाहू शकता, इथे एक आतमध्ये बांधलाय. अशी या आणि घेऊन जा. एकदम खात्रीशीर वासरं तुम्हाला मिळणार आहेत. नक्कीच या व्हिडिओमध्ये एवढंच. निवेदक रुपेश वाळके चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो काय होतं, सर्वजण तुम्ही व्हिडिओ पाहता, सगळं करता, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही आणि शेअर करत नाही. काय होतं, जेणेकरून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, प्रतिक्रिया कळवली तर आम्हाला एक ऊर्जा मिळत असते, उमेद मिळत असते नवीन व्हिडिओ बनवायला. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना खऱ्या अर्थाने कुठेतरी रोजगाराची संधी, आता हे जे लोक व्यापार करतात अनेक, त्यांना देखील एक चांगली व्यासपीठ उपलब्ध होतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांना एक गिरायक लागतं. त्यामुळे काय होतं, शेतकऱ्याचा पण फायदा होतो आणि ज्यांना चांगल्या गोऱ्यांच्या ते शोधामध्ये असतात त्यांना देखील एक चांगल्या प्रकारची अशी वासरं मिळायला मदत होते. त्यामुळे हा माझा मानस आहे. कारण मी फक्त चॅनलच्या माध्यमातून बैलगाडा शर्यतीच्या मुलाखती असेल, घाटाच्या आढावा मुलाखत असेल, एवढंच नाही घेत, जेणेकरून सर्वांगीण गोष्टींचा मी विचार करत असतो. वेगवेगळ्या कंटेंटचे मी व्हिडिओ टाकत असतो, पर्यटन क्षेत्र असेल, धार्मिक स्थळ असेल, जेणेकरून जे लोकांना माहित नाही ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न करत असतो. असा माझा मानस आहे. आणि आपल्या मराठी माणसाचे, हिंदूंचे खऱ्या अर्थाने कुठं कुठं दुकानं असतील, शॉप असेल, त्यांना देखील मी उजेडामध्ये आणायचं काम करत असतो, जेणेकरून त्या दुकानाचा व्यवसायाचा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवतो, अनेक प्रमोशन त्यांना मिळवून देतो, जेणेकरून त्यांच्या धंद्यामध्ये वाढ व्हावी, लोकांनी तिथं यावं आणि आपलीच माणसं जेणेकरून मोठी व्हावी, हा माझा मानस असतो. मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी आपणच मदत करूया, असं माझा ही टॅगलाईन आहे. नक्कीच चांगला आपला प्रतिसाद असतो. धन्यवाद.